नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण NMRDAतर्फे बेलगाव ढगा ते त्र्यंबकेश्वर रोड परिसरातील शेतकरी व रहिवाशांना अचानक दिलेल्या नोटिसांमुळे परिसरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. रस्त्यापासून लांब अंतरावर असलेल्या कच्च्या आणि पक्क्या बांधकामांना अनधिकृत ठरवत पाठवण्यात आलेल्या नोटिसांमुळे शेतकरी, व्यावसायिक व स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
समोर बघा.
मी त्र्यंबक रस्त्याला राहते. माझं नाव ललिता सुरेश शिंदे. आम्ही न्हावी आहे. आमचं न्हाव्याचं दुकान आहे. आमचं घर आम्ही 30 वर्षापासून राहतो. आमचं मालकीचं घर आहे. मग घरकुल दिलेलं आहे मला सरकारने. आता ते घरकुलच पाडायला निघाले तेव्हा आम्ही काय करायचं, कसं राहायचं, कुठं जायचं, काय खायचं? आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आता सरकारने आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आम्ही उपोषणाला बसणार आहे आता.
आणि लाडक्या बहिणीचे पैसे,
आम्ही काय इथून हलणार नाही.
लाडक्या बहिणीचे
काय मागणी आहे मावशी तुमची?
आमचं घर गेलं नाही पाहिजे, आमचं घर तोडलं नाही पाहिजे.
एक मिनिट.
आम्हाला लाडक्या बहिणी,
आम्ही रस्त्याला जागा देतोय ना, 50 फूट जागा देतोय ना आम्ही रस्त्याला. आमचं घर पाठीमागं आहे, 50 फूटच्या मागं आहे आमचं घर. आमचं घर पाडलं नाही पाहिजे. सरकार फक्त हीच मागणी आहे.
ओके.
लाडक्या
मिनिट थांबा. बोला.
लाडक्या बहिणीचे पैसे नकोय आम्हाला. आमचे लेकरं बाळच जर रस्त्यावर येऊ राहिले तर लाडक्या बहिणीचे पैसे घेऊन काय करायचं? 1500 रुपयामध्ये आमच्या मुलांना नोकऱ्या नाही. आमच्या मुलांचे छोटे छोटे जोडधंदे, व्यवसाय, ते व्यवसायच बंद करून राहिले तर आम्ही काय करायचं, कुठं जायचं?
ओके. ओके.
किती आमची वडला पारदीची, आमचे सासू सासऱ्यांच्या आमच्या पिढ्या किती गेल्या, आमची वरते पारदीची जागा आहे, त्याच्यामध्ये बंगला, आमचा बंगला तोडायचा म्हणते. आम्ही का रस्त्यावर यायचं? आमच्या बाळाने काय करायचं? माझ्या बाळांचे वडील वारले, 5 वर्ष झाले. ते कोरोनाचा काळ चांगला होता, असा या काळ आला, काय करायचं आम्ही? आमच्या लेकरा बाळाचे आमचे गाळे समोर, आमचे गाळे सुद्धा तुटत आहे. आम्ही रस्त्यापासून किती लांब आहे.
ओके.
एवढी घरदारं मोडले नाही पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे, दुसरी बाकी काही नाही.
काय सांगाल मावशी तुम्ही?
आमची ते सांग मागणी आहे ना बाबा. तर घरदारा गेल्या आमचे लेकरं बाळा काय करतील?
बोला.
हे बघा, हे आमच्या मालकीच्या जागेतलं व्यवसाय, आमच्या मुलांचे छोटे छोटे व्यवसाय. ही खोटी नोटीस पाठवली आम्हाला, का अतिक्रमण केलंय असं. आम्ही रोडसाठी 15 मीटर जागा, 15 काय लागते रोडला तेवढी जागा द्यायला तयार आहे, पण आमच्या मुलांचे छोटे छोटे व्यवसाय, आम्ही शेती करून जोडधंदे करताय मुलं छोट्या छोट्या जागेत, ते पण काढा म्हणताय. कशासाठी काढायचं? आमच्या वडिलोपार्जित जमीन आहे, आम्ही अतिक्रमण केलेलं नाही, आम्ही रोडला पण काही हरकत आणलेली नाही. मग आमच्या मुलांनी कुठं धंदे करायचे?
काय शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
पण आमची शासनाकडे एवढीच मागणी का आम्ही रस्ता द्यायला तयार आहे, पण आमच्या मुलांचे धंदे काढू नका, जे व्यवसाय आहे ते काढू नका. आमचे दोन शेतीमध्ये तर आम्ही पूर्ण उयत झालेले आहे, शेती पूर्ण पाण्याने गेली आणि आता आमच्या मुलांना जगण्याचंच साधन नाही. जोडधंदा म्हणून आम्ही छोटे छोटे व्यवसाय उभे केलेले, ते जगण्याचं साधनच बंद करून टाकू राहिले.
हो.
नाही पाहिजे. सरकार का बरं असा करू राहिलाय? शासन का बरं असं करू राहिलंय?
तुमची काय मागणी आहे?
आमच्या घरा पूर्वीची जमीन आहे आमची, 50 वर्षापासून आम्ही तिला कष्ट करून घरं बांधलेले आणि ते मोडले तर काय उपयोग आहे आमचा? आमचे घरवाले गेले. हा.
काय तुमचे?
आम्ही पण शेतकरी आहे, मातीचंच घर आहे, आमचं काही बंगला नाही. पण आता तो पाडला तर राहायचं कुठं? पहिला रस्ता गेला तेव्हा काही बोललो नाही, पण आता आम्हाला काहीच नाही, उभं राहायला जागा नाही, बारीक बारीक पोरे.
शेती पण जाते, शेती पण जाते, शेती पण जाते.
हा, मग काय करायचं? मग आता एवढी शेती द्यायची, रस्ता घ्या ना, अजून एक गाडी जाऊ द्या, तिकून एक गाडी जाऊ द्या, इकून जाऊ द्या, पण डायरेक्ट अर्ध वावरच घ्यायचं. मग काय करायचं?
अर्ध वावर घ्यायचं, आम्ही काय करायचं? आमचे पाच पिढ्यांपासून आम्ही तिथं राहतो.
उत्पन्न नाही काही, पाणी आहे, पाऊस आहे, सगळं शेती.
पाच पिढ्यांपासून आमचा व्यवसाय धंदा आमचा 5 पिढ्यांपासून आहे. आम्ही काय आजकालचे नाही. आमच्या माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनचे राहणारे आम्ही तिथं. आजे सासरे पंजे सासऱ्यांपासूनची शेती आहे आमची. आणि ती अचानक अशी हिसकावून घ्यायची म्हणल्यावर आम्हाला अन्न पण गोड लागू नाही राहिलं.
काय तुमचं काय
आमचं घर तोडू राहिले, आमचं घर तोडू राहिले. माझा मुलगा अपंग आहे, माझा पती बी अपंग होते. आता मी एवढं वय झालं, मी जाऊ कुठं? मुलाला देऊ कुठं? काय मला काही बोलता येत नाही. मी एवढं लहानचे मोठे केले पोरं, आता पोरांना मुलगा अपंग आहे, आता काय करणार?
काय झालंय मावशी? काय काय प्रॉब्लेम?
आमचं घर चाललं, आम्हाला राहायला जागा नाही. आम्हाला आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
काय मागणी तुमची? काय मागणी आहे?
आमचं घर जाऊ राहिलं, घर गेलं नाही पाहिजे. आमचं घर राहिलं पाहिजे. आम्हाला जागा नाही. लाडक्या भावानी पैसे दिले, आम्हाला त्याचा काही हे केलं नाही. लाडक्या भावाने आम्हाला रस्त्यावर आणलं. आता आम्ही करायचं काय? आता लाडक्या भावाच्या घरी जायचं का?
Okay okay.
जे कामं चालू केले त्यामध्ये आज आमचे घरं बसलेले आणि पूरग्रस्तांना ज्यांचे घरं गेले त्यांना सरकार मदत करते. आज आमचे घरं असताना आम्हाला आज बेघर करू राहिलं. का बरं असं करतंय सरकार? आम्ही आज आमची पूर्वपरिचित आमच्या जमिनी आहे, घरं बांधलेले. आज आम्हाला ऐन दिवाळीच्या वेळेस घरातून बाहेर काढू राहिले. 7 दिवसात आम्हाला मुदत दिली. 7 दिवसात कोणाचं घर उभं राहतं? झोपडं तरी उभं राहतं का? तर घर कुठून उभं करणार आहे? आज पाऊस सांगितलेला आहे. आम्ही आमचे वस्तू काढून, सामान काढून आमचे लहान लहान मुलं ठेवायचे कुठं आणि पावसात राहायचं कुठं? आज आम्हाला जर 7 दिवसात तुम्ही घर खाली करायला लावू राहिले तर काय करणार आहे? ज्यांचे बेघर झाले त्यांना मदत आणि आमचे घर असताना आम्हाला बेघर करू राहिले. आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे होऊन सुद्धा उपयोग नाही ना, ते सुद्धा आम्हाला नकोय.
तुम्ही किती दिवस उपोषण करणार इथं?
आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होती नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला राहणार.
तुमची काय मागणी आहे?
आमचे घर, आमचे व्यवसाय गेले नाही पाहिजे. आम्ही रस्त्याला विरोध करणार नाही, पण आमचे घर, आमचे व्यवसाय तुटले नाही पाहिजे.
ओके.
ओके.
जोरात बोला.
काय काय प्रॉब्लेम आहे काय?
हे आमची दिवाळीचा सण आला, दिवाळी काळी केली. आमचे लहान लहान पोरं आहे. माझं तर एक वर्षाचा मुलगा आहे बारीक. यांनी डायरेक्ट सांगितलं का उघड्यावरती राहा म्हणे. कसं राहायचं आम्ही उघड्यावरती? राहायचं कुठं बारीक बारीक पोरं घेऊन? हं, दिवाळी आहे न दिवाळी तोंडावर आली आमची दिवाळी, यांनी काळी केली. असं कसं सरकार येते? असं लाडी एकीकडे लाडकी बहीण म्हणतात, एकीकडे असं घर उघड्या पाडते का आमचे? ते 1500 नको तुमचे, पण आमचं घर नको जायला.
आमची 40 वर्षापर्यंत पासून आम्ही राहतोय, अजूनपर्यंत असं काही नाहीये. आणि असं डायरेक्ट म्हणते आम्ही की उघड्यावर राहणं, घर खाली करा तुमची, हे कोण आहे 7 दिवसाच्या मुदतीवर आमचे.
NMRDAचं म्हणणं काय आहे?
ते म्हणते का 7 दिवसात तुमचं घर खाली करा. ही सोपं आहे का त्यांना बोलायला? सोपं आहे.
आता तुमची काय मागणी ताई?
आमची काय एवढी की फक्त आमचं घर नाही गेलं पाहिजे. आमचे राहते घर आहे, आमचे लहान लहान पोर आहे, नाही ते एक तर आमचे हे शेती पण गेली नाही पाहिजे आमची. असं नाही करायला पाहिजे असं. एकीकडे लाडकी बहीण म्हणतात, एकीकडे घर आमचे उद्ध्वस्त करता, ही पटलं का सरकारला?
आम्ही आमची लहान मुलं घेऊन जायचं तरी कुठं?
एक एक
सरकारने आमच्यावर खूप खूप काळीमा फासल्यासारखं केलंय. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
किती दिवस उपोषण करणार तुम्ही?
जोपर्यंत आम्ही न्याय भेटणार नाही तोपर्यंत,
जोपर्यंत आमचं घर होत नाही तोपर्यंत, न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार. आत्महत्या झालं तरी आम्हाला काही हरकत नाही. नाही तर
जोपर्यंत कारवाई थांबत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
याच्या पहिले पण भरपूर कुंभमेळा आलेले आहे ना. याच्या पहिले तर कधी एवढा मोठा रस्ता झाला नाही ना. आता साधू संत काय लोटांगण घालून त्र्यंबकेश्वर जाणार आहे का? जिवंत माणसं रस्त्यावर राहतील आणि देवाला भेटायला काय ते साधू संत रस्त्याने जाणार आहे का गडबडून? कळायला पाहिजे ना सरकारला पण.
ओके, बस.
सेंटर ऑफ रोडपासून 100 फुटाचा रोड आहे तर 50 फूट आणि 20 फुटाचं फ्रंट मार्जिन असं 70 फुटावरती बिल्डिंग लाईन येते आणि आपली महापालिकेची हद्द संपली म्हणजे खर मूळ रहदारीचा रोड सुटला का त्यानंतर उलटा नियम आहे का ती हद्द सुटली का सेंटर ऑफ रोडपासून 50 मीटर म्हणजे 150 फुटावरती बांधकाम करावं. आणि म्हणून मला असं वाटतं का हे कुठंतरी धोरण शासनाचं चुकीचं आहे. याच्यामध्ये दुरुस्ती करून महापालिकेला जसे नियम लागू आहे तसे नियम पुढच्या देखील महापालिका नगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या रस्त्यामध्ये लावावेत, ही देखील मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आम्ही आज सर्व शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेटलं आणि त्यांना विनंती केली का आपल्या सर्व शेतकऱ्यांचे घरं ही त्यांनी त्यांच्या वडीलपार्जित सगळ्यांनी कष्ट करून त्यांच्या घामाने बांधलेली घरं आहेत आणि म्हणून त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि ते नियमित करण्यासाठी देखील त्या ठिकाणी प्रयत्न करावा.
आपण या संदर्भामध्ये कोणाची भेट घेणार आहात? कशा प्रकारचा लढा उभारला जाईल येणाऱ्या काळामध्ये?
मला असं वाटतं का हा लढा तसा पाहायला गेला तर हा सर्व जितके पण आज त्र्यंबक रोडवरती जितके बांधकाम आहेत तर सर्वची सर्व माझ्या मते जवळजवळ 90-95% बांधकामं ही शेतकऱ्यांची आहेत. आणि म्हणून टाउन प्लॅनिंग त्यावेळेस लोकांना माहीत नव्हतं, आत्ता NMRDA आलं आणि म्हणून या संदर्भामध्ये चांगला मार्ग जो जेणेकरून एक सहानुभूतीपूर्वक चांगला मार्ग शासनाने म्हणा प्रशासनाने त्या ठिकाणी काढण्याची आवश्यकता आहे.
आपण आंदोलक महिलांची भेट घेतली, काय भावना आहेत महिलांच्या?
मला असं वाटतं अनेक महिला त्या ठिकाणी बसलेल्या आहेत आणि त्या रडून सांगतायत का हे आमच्या वडीलपार्जित घरं या ठिकाणी आमच्या उदरनिर्वाहासाठी आमच्या घरच्यांनी बांधून दिले, त्यावरतीच आमचं घर आहे आणि आज जर ते काहीच नसलं तर उद्या आम्ही रस्त्यावरती या ठिकाणी येऊ, अशा प्रकारचे भावना या सर्व महिलांच्या त्या ठिकाणी होत्या आणि म्हणून त्याचा विचार हे गोरगरिबांचा विचार, कष्टकऱ्यांचा विचार या ठिकाणी प्रशासनाने करावा.
आता उद्या यांचं कारवाई होणार आहे, त्याच्यावर काय मग?
आम्ही त्यात सांगायला त्या ठिकाणी गेलो होतो की हे सर्व जी काही बांधकामं आहेत ही काही सरकारी जमिनीवरती नाही, हे काही रस्त्याला कुठं अडथळा आणत नाही, हे सगळ्या खाजगी मालकीच्या हे शेतकऱ्यांच्या खाजगी शेतीमध्ये बांधलेली घरं आहेत आणि म्हणून यांना नियमित करावं आणि जो नियम महापालिकेसाठी आहे तो पुढं त्या उर्वरित रोडसाठी लावावा नगरपालिकेपर्यंत.
ओके.